परवाना पिस्टल युवक अटक स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची मिरजे धडक कारवाई सांगली जिल्हा पोलीस दलाच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने मिरज शहरात धडक कारवाई करत विना परवाना देशी बनावटीचे गावठी पिस्टल व दोन जिवंत काडतुसे बाळगणाऱ्या युवकाला अटक केली आहे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव फिरोज सलीम शेख वय वर्ष एकोणीस रणार बिस्मिल्ला कॉलनी महिषा रोड मिरज असे आहे ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे व माननीय अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारोकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांच्या पथकातील पोलीस कर्मचारी अनिल ऐनापुरे अमोल ऐदाळे आमलसिद्ध खोत बाबासाहेब माने बसवराज शिरगुप्पी इम्रान मुल्ला अनंत कुडाळकर रोहन घस्ते आणि सोमनाथ पतंगे यांनी या कारवाईत सहभाग घेतला बारा ऑक्टोबर रोजी सायंकाळी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला गोपनीय माहिती मिळाली की मिरज मैसाळ रोडवरील टोल नाक्याजवळ एक इसम पिस्टलसह फिरत आहे त्यानुसार पथकाने सापळा रचून निगराणी केली असता संशयास्पद इसम आढळला त्याला शिताबीने ताब्यात घेतले असता त्याने आपले नाव फिरोज सलीम शेख असे सांगितले त्याची समक्ष अंगधडती घेतली असता एक देशी बनावटीचे गावटी पिस्टल व दोन जिवंत काडतुसे मिळाली परवायाबाबत विचारणा केली असता त्याच्याकडे कोणताही कायदेशीर परवाना नसल्याचे समोर आले पोलिसांनी सदर शस्त्र आणि काडतुसे पंच्यासमक्ष जप्त करून आरोपीविरुद्ध मिरज शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला गुन्हा नोंद गुन्हा रजिस्टर नंबर चारशे सहा दोन हजार पंचवीस कलम तीन पंचवीस भारतीय शस्त्र अधिनियम जप्त मुद्देमाल देशी बनावटीचे गावटी पिस्टल व दोन जिवंत काडतुसे एकूण किंमत रुपये पन्नास हजार पाचशे सदर आरोपी व मुद्देमाल पुढील तपासासाठी मिरज शहर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास मिरज शहर पोलीस करीत आहेत अवैध शस्त्र बाळगणाऱ्याविरुद्ध कठोर कारवाई सुरूच राहील असे पोलीस अधीक्षक संदीप घोगे यांनी सांगितले